सध्या देशातील वातावरण पाहता सोलापूर विमानतळ येथे जर दहशत कृत्यांचा हल्ला झाला तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणा सतर्क राहण्यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणजे आम्ही कुठल्याही क्षणी तयार आहोत हा एक संदेश त्यातून देणे आहे आणि आमच्या टीमचा रिस्पॉन्स किती मिळतो हेही या दृष्टीने पाहिलं जातं आमच्या टीम सर्व व्यवस्थित रंगीत तालीमसाठी हजर झाल्या आणि ठरल्याप्रमाणे चोख कारवाई करण्यात आलेली आहे यामध्ये पोलीस स्टेशनचा स्टाफ सिनियर पी आय पोलीस स्टेशनचे तसेच ए सी पी साहेब वरिष्ठ अधिकारी आमचे ए टी एचचे अधिकारी आय बीचे अधिकारी एअरपोर्टचा स्टाफ क्यू आर टी आर सी पी बी डी एस युनिट इत्यादी यांनी सहभाग घेतलेला आहे व त्यांना जी नेमून दिलेली कारवाई त्यांनी चोख पार पडलेली आहे किती लोक म्हणजे किती कर्मचारी यामध्ये सहभागी होते आणि कोणत्या कोणत्या विभागाचे लोक होते बी डी डी ची लोकं होती क्यू आर टीची लोकं होती आर सी पीची लोकं होती तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचा स्टाफ होता बाहेर पोलीस स्टेशनचा स्टाफ होता आमचे ए सी पी आणि वरिष्ठ अधिकारी होते तसेच ए टी एस आणि आय व्हीचे अधिकारी होते आणि एअरपोर्टचा स्टाफ होता स्थानिक ठीक बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद